करा.
Jai Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर हे. नमस्कार सुनील भाऊ, हे Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले आहे.
नमस्कार.
तर हे कांदे किती दिवसाचे झाले तुमचे?
बहात्तर दिवसाचे.
बहात्तर दिवसाचे झालेले. तर आज कांद्याची साईज होते जवळजवळ माना पण झालेले आहे आणि साईज होते कांद्याची. तर तुम्ही काय सांगू इच्छिते की हे तुमचे भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस झाला आणि खूप लोकांचे कांदे आरली कांदे खराब झाले, अतिवृष्टीसारखा पाऊस झाला, जे जवळजवळ शेवटच्या पंधरा दिवसात पाणी उतरलं विहिरींना फुल पाणी. तर खूप लोकांचे कांदे जमलेलेच नाही आणि ह्या कांदे बघता कांदे खूपच चांगले आहेत, कांद्याचे माना वगैरे झालेले आहेत. तुम्ही काय सांगू इच्छिते खताच्या बाबतीत?
नाही, खत एकदम भारी आहे. कसं आहे, खतानी म्हणजे कांदे आपल्याला रोग नाहीच आहे. करपा आता आपल्या बरोबरचे प्लॉट पूर्ण गेलेले आहे, शंभर टक्के गेलेले आहे.
बरोबर.
आजही आपल्या कांद्याला काही झालेलं नाही, शेंडा पण वाकडा नाही.
तर
आज आपण याच्याच शेजारी आपल्यावाले कांदे पहिलं वापरले ते पण बी चांगलेच कांदे, साईज बी झालेली त्याच्यावाले आज रोजी.
म्हणजे तुमचे दोन प्लॉट शेजारी शेजारी बांधाला बांध दुसऱ्या भावाचे आहेत आणि तुमचे शेजारी आहेत.
शेजारीचे
तर ते शेजारचे जे कांदे होते त्याला तो त्यांनी कोंबड खत टाकलेलं होतं, ते खत ते कांदे झिरो झालेले आहेत आणि तुमचे कांदे काही का होईना आले ते खो शंभर टक्का आलेले.
नाही, शंभर टक्के आलेलेच आहे. आपल्याला फक्त पातळ लागवड झाली त्यावेळेस पातळ झालेले.
हां हां. तर खूप चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत आणि इतर शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे का नको वापरायला पाहिजे?
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
तर आता कांदे अजून पंधरा दिवसामध्ये काढायला येतील. बघू शकताय कांदे आजही पावसाळी कांदे आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे कांदे आहेत. पंजे वगैरे मान वगैरे सगळे झालेले.
म्हणले तर बहात्तर दिवसाचे काय कांदे पाहा ना, बहात्तर दिवसाचा कांदा आहे हा.
बहात्तर दिवसाचे कांदे आहेत. दाखवा एक मिनिट. हा, हे बघू शकताय कांद्याची पांढरी मुळी आणि कांदा गोलाई झालेला आहे. कांदा काढायला पंधरा दिवसात येईल. तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना खतं दिलेले आहेत आणि त्यांच्या जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य कमी झालेले आहेत ते पुरवठा हे खत करतं, जमिनीतील बुरशी कमी करतं आणि कांदा जो लाल कांदा आहे, जो पांढऱ्या मुळीचं पीक आहे, हे वाढण्यासाठी मदत करतं.
पंधरा ते वीस दिवसात.
तर इतर शेतकरी बांधवांनी उन्हाळी कांद्यासाठी आता वापरू शकताय कांदा टिकण्यासाठी. तर धन्यवाद.
नमस्कार.